नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आव्हान या गावामध्ये. आपले एक डिस्ट्रीब्युटर आहेत चेतन पाटील सर, त्यांच्या केळीच्या ह्या भागामध्ये आलेलो आहे सर. तर चेतन पाटील सरांना आम्ही सहा महिन्यापासून म्हणजे अर्ध्यापासून आम्ही त्यांना ही सुरुवात केली होती. तर चेतन पाटील सरांनी आपले इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरलेले आहेत सर. तर इंडियाच्या प्रोडक्टमुळे अतिशय त्यांना आनंद होत आहे आणि छान असा रिझल्ट त्यांच्या बागावर दिसतोय सर. तर आपण त्यांच्या माध्यमातून ऐकून घेऊया. तर चेतन पाटील सर, तुम्हाला ह्या अं, जे आज जे बाग दिसतोय तुमचा, जे अतिशय छान असा रिझल्ट आलेला आहे, तर नेमकं तुम्ही ह्या बागासाठी किंवा ह्या या डेव्हलपमेंटसाठी तुम्ही काय काय वापरलेलं आहे सर, ते थोडंसं सांगू द्या.
मी चेतन पाटील. एकदम उत्कृष्ट पद्धतीनं केळी आपली ग्रोथ केलेली आहे. आता समजा जरी आपण रासायनिक वापरत असाल तर शंभर टक्के इंडिया ग्रोचे प्रोडक्ट्स वापरा. म्हणजे जेणेकरून मी काय काय वापरलं ते सांगतो. इंडिया ग्रोचे प्रोडक्ट आधी ग्रो मॅजिक ॲडव्हान्स, ओलिप आणि एम आय प्राऊड हे एवढा बेस्ट रिझल्ट आला की कुठले रासायनिक आपण जे वापरतो त्यापेक्षा एकदम चांगल्या पद्धतीनं, उत्कृष्ट पद्धतीनं त्याचा रिझल्ट आहे. तुम्ही बघ बघू शकत असाल व्हिडिओ.
बघू शकता सर, सगळं तरी खोड दाखवा सर, आपलं हे दाखवा, घड दाखवा.
औषध एकदम छोटं असतं पण त्याचं रिझल्ट एकदम बेस्ट क्वालिटीचं असतं. त्याचमुळे आपल्या बाहेरून कुठून गोण्या वगैरे आणायची गरज नाही राहत.
बघा सर, सरांनी सांगितलं, चेतन पाटील सरांनी, की मी ओलिफ, एम आय प्राऊड आणि एम आय स्प्रे प्लस आणि ग्रो मॅजिक वापरलेलं मित्रांनो. बघा, तर इंडिया ॲग्रोची ताकद, जी प्रोडक्टमध्ये जी ताकद आहे मित्रांनो, खरोखर अतिशय छान आहे. कारण सरांनी स्वतः सांगितलं की सर असा रिझल्ट मी बघितला नाही आणि अतिशय छान असा रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो सर. एकदम बघा, घडाची क्वालिटी बघा मित्रांनो, हाईट बघा त्याचं. आणि अजून मी सरांना आश्वासन करतो देतो की शंभर टक्के सर याचं वजन पण वाढेल आणि याची क्वालिटी पण वाढेल सर. Thank you. आणि प्रत्येक अ, शेतकऱ्यांना, केळी बागवाल्यांना मी एवढंच सांगू इच्छितो मित्रांनो की प्रत्येक केळीवाल्यांनी आपले इंडिया ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरा आणि अतिशय अशा प्रकारे जे उत्कृष्ट प्रकारे जे चेतन सरांनी जे रिझल्ट घेतलेला आहे असं पण तुम्ही रिझल्ट घेऊ शकता मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai India agro.
धन्यवाद.
जय माले.